नमस्कार मित्रांनो, आगरी लाईफ या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज आहे श्री ब्रम्हचैतन्य कानिफनाथ महाराज समाधी सोहळा. तर चला आता तुम्हाला दाखवतो कानिफनाथ महाराजांचा समाधी सोहळा. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता सर्व नाथभक्त समाधी उत्सव सोहळ्याची तयारी करत आहेत आणि खूप आनंदी आणि प्रसन्न वातावरण आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, सकाळी 7 वाजताच अभिषेकाचा कार्यक्रम झालेला आहे आणि आता होमाचा कार्यक्रम आहे. तर थोड्याच वेळात होमाला सुरुवात होणार आहे. तर चला आता वाट पाहूया आपण होमाची. आदेश अलक निरंजन. ओम श्री चैतन्य कानिफनाथ महाराज की जय. तर मित्रांनो, होमाची तयारी पूर्ण झालेली आहे आणि आता तुम्ही पाहू शकता किती छान पद्धतीने हार फुलांनी देवाला सजवण्यात आलेला आहे आणि आता थोड्याच वेळात होम सुरू होणार आहे. आणि हो मित्रांनो, या व्हिडिओसाठी आपल्याला मयूर थळे सर आणि किरण थळे यांनी खूप मदत केलेली आहे. त्यांचे खूप खूप धन्यवाद.
तो संकल्प पूर्णत्वाला जावो आणि अशीच सेवा नाथांची आपल्या सर्व नाथभक्तांच्या हातून घडो, यासाठी मी एक सर्व नाथभक्तांच्या वतीने होम हवनाचा संकल्प करत आहे. आदेश अलख निरंजन. ओम श्री ब्रम्हचैतन्य कानिफनाथ महाराज की जय.
नाथ पंथाचे आपला जो हवन आहे त्या हवनाला सुरुवात होत आहे. तर सर्व नाथ भक्तांनी हवनासाठी यावं अशी सर्व नाथ भक्तांना नम्रतेची विनंती. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गोरक्ष जालंधर चबळाक्ष अडबंग कानिफ मचिंदराध्या चौरंगी देवान कबर्तरी संज्ञा भूम्या गुरुनाथ नवनाथ सिद्धां वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देवं सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आगे आगे गोरख जागे. ओम शिव गोरख. आदेश अलख निरंजन.
ओम गण गणपते नमः स्वाहा. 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 ओम शिवशंकराय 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 नमः स्वाहा.
ॐ त्रां दत्तात्रेय नमः स्वाहा. ॐ त्रां दत्तात्रेय नमः स्वाहा. ॐ त्रां दत्तात्रेय नमः स्वाहा. ॐ त्रां दत्तात्रेय नमः स्वाहा. ॐ त्रां दत्तात्रेय नमः स्वाहा. चैतन्य शिव गोरक्षनाथाय नमः स्वाहा. ॐ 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 चैतन्य शिव गोरक्षनाथाय नमः स्वाहा. गोरक्ष जालंधर चर्पणाक्ष अभंग कानिप मचिंद्राद्या चौरंगी रेवणाक भर्तरे संज्ञा भूम्याव भुर्नाथ नवनाथ सिद्ध्या स्वाहा. गोरक्ष जालंधर चर्पणाक्ष अभंग कानिप मचिंद्राद्या चौरंगी रेवणाक भर्तरे संज्ञा भूम्याव भुर्नाथ नवनाथ सिद्ध्या.
तर मित्रांनो, खूप भक्तिभावात, आनंदात, उत्साहात होम हवनाचा कार्यक्रम पूर्ण झालेला आहे आणि आता पुढील कार्यक्रम आहे नवनाथ पूजन.
तुम्ही पाहू शकता स्नेहल सागर पाटील ताई हिच्याकडे खरोखरच खूप छान अशी कला आहे. खूप छान छान रांगोळ्या काढते. मागे एकदा मरीमाता मंदिर येथे एकवीरा आईची खूप छान अशी रांगोळी काढलेली आणि आज इथे नाथांची खरोखरच तुम्ही पाहू शकता किती खूप सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे.
नित्यं प्रीतिकरा भवन्तु सततं सर्वे अनुकूलाग्रहाः. ॐ भूर्भुवस्वः देवताभ्यो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि.
ताईला खूप खूप धन्यवाद.
नमस्करोमि.
आणि आता सत्यनारायणची पूजा चालू झालेली आहे, तर चला आता आपण सत्यनारायणच्या पूजेकडे जाऊया.
अनेन कृतपूजनेन सूर्यादिनवग्रहदेवता प्रियन्ता. ध्यानं ध्यायेत् सत्यं गुणातीतं गुणत्रसमन्वितं लोकनाथं त्रिलोकेशं कौस्तुभाभरणं हरिं नीलवानन्दं ब्रह्माद्यर्पि पूजितम् इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधा विदधे पदं समूढमस्य पांसुरे. ॐ भूर्भुवस्वः श्रीमद सत्यनारायणाय साङ्गाय सपरिवाराय नमः. ध्यायध्यानार्थे अक्षतां समर्पयामि. सत्यनारायणाय साङ्गाय सपरिवाराय नमः. आवाहनार्थे.
तर मित्रांनो, आता महानैवेद्य आणि महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. तर मित्रांनो, सकाळपासून खूप आनंदात उत्साहात अभिषेक, नाथ होम हवन, नवनाथ पूजन, श्री सत्यनारायणाची पूजा, महाआरती, महाप्रसाद हे कार्यक्रम खूप छान झालेले आहेत. आणि आता जागर भजनचा कार्यक्रम होणार आहे. तर चला आता आपण जागर भजनच्या कार्यक्रमात जाऊया.
स्वाहा. ओम शिवशंकराय नमः स्वाहा.
गावागावाचे आंघोळ घालूया, अलख निरंजन बोलूया, अलख निरंजन बोलूया, अलख निरंजनाथाचा गाऊ नाथ पंथाचा. आवडमडी गावाला मनात छंद देवाचा. मनात काटा आणल्या शिखराला त्या लावल्या.
Audio Jungle.
Like, comment, and subscribe. Like, comment, and subscribe.